कानोसा घेत घेत एक बातमी लीक झाली. म्हणे एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या तेरा खासदारांपैकी नऊच खासदारांना तिकीट मिळणार आहे. आता हा घेतलेला कानोसा एकनाथ शिंदेंना आठवण करून देत आहे ठाकरे आणि भाजप का बिनसलं. नमस्कार, मी Vijaya Waman. मराठीत एक म्हण आहे, आज एक सुपात तर उद्या तो जात्यात असतो. म्हणजेच परिस्थिती सर्व सर्व काळ सारखी नसते. आज ज्या पक्षानं आपल्याला मांडीवर बसवलंय तोच पक्ष उद्या आपल्याला मांडीखाली दाबू शकतो, याची कल्पना कदाचित मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आता येत असावी. याला कारण ठरलंय ते लोकसभा निवडणुकीतील जागा वाटप. गद्दारी करून शिंदेंनी सत्ता आणि मुख्यमंत्रीपद तर मिळवलं, परंतु शिंदेंच्या नव्याचे नऊ दिवस आता संपल्यात जमा. शिंदेंसह अजित पवार गटाला लोकसभेच्या जागांची बोळवण देण्यासाठी भाजप सज्ज झालेला आहे. लोकसभा निवडणुकांसाठी भाजप फक्त मोठा भाऊ नाही तर पार आता आज्जा झालाय. होय, कुठल्याही परिस्थितीत बत्तीस पेक्षा कमी जागा लढवायच्या नाही असं गृहीतक भाजपच्या वरिष्ठांनी राज्यातील नेत्यांना सांगितलंय. मग भलेही विधानसभेत मित्रपक्षांना झुकतं माप द्या असं गाजर दाखवण्याचा थेट सल्ला Amit Shaha यांनी नुकत्याच आपल्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये दिला असल्याची बातमी पुन्हा लीक झाली. कदाचित बंडखोरी केल्याची अजित पवार आणि Eknath Shinde यांच्या जागा वाटपातून त्यांना त्यांच्या बंडखोरीची किंमत समजत असावी. त्यामुळे भाजपला बत्तीस ते पस्तीस, शिंदे गटाला नऊ ते दहा व अजित पवार गटाला त्यांच्या शक्तीपेक्षा अधिक म्हणजे तब्बल पाच ते सहा जागा मिळण्याची शक्यता. लोकसभेत भाजपला काहीही करून चारशे पार खासदार निवडून आणायचेत. भाजपला जर हा जादुई आकडा गाठायचा असेल तर त्यांना उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार सारख्या मोठ्या राज्यांमध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून आणणं क्रमप्राप्त आहे. अशात महाराष्ट्रापुरता बोलायचं झाल्यास महाराष्ट्रात लोकसभेच्या तब्बल अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजपला सर्वाधिक जागा लढवून महायुतीच्या पंचेचाळीस जागा निवडून आणायच्यात. मग यासाठी आता Eknath Shinde आणि अजित पवारांच्या खासदारांचं बलिदान सुद्धा शहा मागतायत. राज्यातील भाजप नेत्यांनी महायुतीच्या पंचेचाळीस जागा निवडून आणल्यास त्यांचा डंका दिल्लीपर्यंत वाजणार आहे. परंतु हे तेव्हा शक्य होईल जेव्हा भाजप किमान बत्तीस ते पस्तीस जागा स्वतः लढवेल. याचं कारण म्हणजे भाजपला अजूनही Eknath Shinde आणि अजित पवार यांच्यावर पाहिजे तेवढा विश्वास नाही. दोन्ही पक्षातून फुटून बाहेर पडलेत, त्यामुळे त्यांचे दोन्ही आकडे म्हणजे दोन आकडी खासदार तरी निवडून येतील की नाही यावर भाजपच्या नेतृत्वाला आजही शंका आहे. त्यामुळे भाजपला लोकसभेसाठी रिस्क घ्यायची नाहीये. एकनाथ शिंदेंनी पक्षात गद्दारी केल्यामुळे त्यांच्याविषयी राज्यातील जनतेमध्ये काही म्हटलं तरी सुद्धा नाराजी आहेच. उद्धव ठाकरेंबाबत सहानुभूतीची भावना अजून सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये कायम आहे.
त्यामुळे सध्या शिंदेकडे तेरा खासदार जरी असले तरी पुन्हा त्यांना दोन आकडी संख्याबळ गाठता येईल का याबाबत अजूनही भाजपला शंका. दुसरीकडे अजित पवार गटाकडे सध्याच्या परिस्थितीत केवळ एकच खासदार आहे आणि त्यामुळे त्यांना दोन अंकी जागा देण्याचा विषयच उरत नाही. त्यांना भाजप चार ते पाच जागा देण्यावरही मोठ्या मुश्किलीनं तयार झाल्याची देखील सूत्रांची आता माहिती समोर येते. शिवाय अजित पवार यांनीही पक्षातून बंड केल्यानं साहजिकच आहे त्यांच्याबद्दलही जनतेत नाराजीचा सूर कायम आहे. दुसरीकडे भाजपनं केलेल्या सर्व्हेनुसार Eknath Shinde व अजित पवार यांच्या गटाबाबत राज्यात पोषक वातावरण नाहीच आहे हे भाजपा सुद्धा मान्य करून चाललंय. त्यामुळे लोकसभेत भाजप काहीही झालं तरी शिंदे व पवार यांना जास्त जागा सोडण्याच्या तयारीत नाहीये. आणि बोलायचं झालं फक्त शिंदेपुरतं तर या ठिकाणी सुद्धा ज्या गतीने शिंदेंचा वारू सुरुवातीला उधळला तेवढ्याच वेगात भाजपनं त्याला शांत केलंय. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे लोकसभेच्या जागा वाटपात शिंदेंच्या शिवसेनेला मिळालेलं दुय्यम स्थान. लक्षात घ्या, मुंबई, मराठवाडा व कोकण हा कधी काळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता. अखंड शिवसेना असताना या तीनही प्रदेशात शिवसेनेनं आपला किल्ला कधीही ढासळू दिलेला नाहीये. परंतु आता शिवसेनेची दोन शकले तयार झाल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेला या बालेकिल्ल्यात भाजपला वाटेकरी करावं लागत आहे आणि त्यामुळेच आता काही जरी झालं तरी सुद्धा भाजपा एकनाथ शिंदेंच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करणार नाहीये. मुंबईबद्दल बोलायचं झालं तर मुंबईत एकूण सहा लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी तीन खासदार शिवसेनेचे तर तीन भाजपचे आहेत. आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेनेची दक्षिण मुंबईचे एक खासदार ठाकरेंकडे, मुंबई उत्तर पश्चिम व मुंबई दक्षिण मध्यचे दोन खासदार शिंदेकडे गेलेत. मुंबई दक्षिण मध्ये काँग्रेसमधून शिंदे गटात आलेले मिलिंद देवरा यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती, परंतु त्यांना राज्यसभेत पाठवण्यात आल्यानं आता या ठिकाणी शिंदेकडे प्रभावी उमेदवार नाही, त्यामुळे भाजपनं आता या जागेवरती आपला दावा ठोकलाय. तर दुसरीकडे उर्वरित म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम व मुंबई दक्षिण मध्यमध्येही एक जागा ही भाजपकडे ही जाणारच असं चित्र आहे. त्यामुळे मुंबईतील सहा पैकी केवळ एकच जागा शिंदे गटाला मिळणार आहे. त्यामुळे जी मुंबई शिवसेनेचा श्वास म्हणून ओळखली जाते त्या ठिकाणीच शिंदेंना लहान भाऊ व्हावं लागणार आहे. आणि दुसरीकडे मग मराठवाडा, मराठवाड्यातील संभाजीनगरचा विचार केल्यास या जागेतून कमळालाच निवडून आणा असं Amit Shaha यांनी अगदी ठणकावून सांगितलंय. त्यामुळे ही जागाही भाजप आपल्याकडेच ठेवणार हे जवळपास स्पष्ट आहे. आता पुढचा विचार केला तर कोकण, कोकणचा विचार केल्यास शिंदेकडे केवळ कल्याणची जागा. शिंदेंनी कोकण विभागात कल्याण, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जागांची मागणी केली आहे.
परंतु त्यापैकी केवळ कल्याणची जागा सोडल्यास ठाणे, पालघर, भिवंडी व रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे मतदारसंघ भाजप तर रायगडची सुद्धा जागा जी आहे ती अजित पवार गटाला जाण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडी जर एकंदरीत बघितल्या तर कोकणात देखील शिंदेंना केवळ एका जागेवरती समाधान मानावं लागणार आहे. अशा पद्धतीने ज्या मुंबई, मराठवाडा व कोकण विभागात शिवसेना रुजली, वाढली, त्याच ठिकाणी आता शिंदेंना गिळण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. आणि त्या पलीकडे जाऊन पण सांगायचं जर झालं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना दिल्या जाणाऱ्या जागा म्हणजे एवढीच तुमची थोडक्यात लायकी आहे, असाच मेसेज जो आहे तो भाजपा देऊ पाहतोय. बोलायचं झालं तर थोडंसं कडू आहे पण स्पष्ट आहे, बरोबर? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.